चिंतनक्षण ही सूत्रे जगण्यातील हे अनुभवमय सार. श्रवण करूया आता सूत्रांचा हा सुबोध विस्तार.
नाम हे साधन नसून साध्य आहे असं अनुभवायला येईपर्यंत नाम घ्यावं. आपल्यासमोर आज वचन आहे, नाम हे साधन नसून साध्य आहे. आता आजचं साध्य आपल्या आयुष्यामध्ये काय आहे तर सर्वसाधारण सध्याच्या सर्वांच्या साध्याचं सार मला सुख मिळावे आहे. बरोबर, कुणीही दुःखासाठी जगत नाही आहे. मला उद्या किती असं दुःख होईल, आणखीन दुःखात कशी भर पडेल वगैरे काय कोणाचं काही काही कल्पना नाही. मला सुखाचं व्हावं, जे आजचं चाललेलं आहे ते सगळं सुखाचं व्हावं म्हणून चाललेलं आहे. मनुष्य कष्ट सोसो नाहीतर गादीवर पडून राहावं, त्याचं उद्दिष्ट त्याला स्वतःला सुख मिळावं एवढंच आहे. तेव्हा सुखाची आपल्याला कल्पना आली पाहिजे की आत्ताच्या सध्याच्या सुखाची कल्पना म्हणजे काय आहे, तर काय आहे हे सांगता येत नाही. ते इंद्रियांच्या बाजून आहे हे सांगता येतं. इंद्रियांना जे सुखाचं होईल ते मला सुखाचं होतं. अनुकूल वेदनीयम सुखम प्रतिकूल वेदनीयम दुःखम. अनुकूल वेदना निर्माण झाल्या की सुख होतं आणि प्रतिकूल झाल्या की दुःख होतं, असं सर्वसाधारण सुखाची व्याख्या आहे. आपल्या दृष्टीनं दुसऱ्या बाजूने आपण जर स्वतःच्या सुखाच्या कल्पनांकडे पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की मन जर शांत असलं तर माणसाला सुख असतं. साध्या भाषेमध्ये आपण फार खोलात काय जायला नको. क्षुब्धता असली, अशांतता असली, संदिग्धता असली, अनिश्चितता असली किंवा दंभ असला तर असं काहीतरी असलं की माणसाला दुःख येतं, निराशा येते, तळमळ वाटते, काळजी वाटते, भय वाटतं, चिंता वाटते. अनेक प्रकाराने मनुष्य दुःखी आहे. हे त्याचे प्रमाण कमी व्हावं म्हणजेच सुख व्हावं असं दुसऱ्या बाजूने म्हणता येईल. एका बाजूने सुख व्हावं म्हणजे काय ते नीट सांगता येत नाही. दुःख नाहीसं करण्याची कल्पना मात्र कोणालाही येऊ शकते की माझ्या जरी कितीही अगदी नव्वद वर्षाचा जरी मनुष्य झाला तरी काळजी सुटत नाही हे त्याचं सुटत नाही. त्यामुळे त्याला अस्वास्थ्य राहते ही गोष्ट खरी. मग ती दहा वर्षाच्या मुलालाही आहे, पंचवीस वर्षाच्या वीस वर्षाच्या माणसालाही आहे, पन्नास वर्षाच्या माणसालाही आहे की उद्या काय किंवा अमुक एक गोष्ट अमुक एक पद्धतीने होईल का नाही, ही तळमळ, चित्ताची अस्वस्थता जात नाही, भय जात नाही, चिंता राहतात. तर हे सगळं साधारणपणे आपल्या समोरच्या साध्याचं स्वरूप आहे. त्यामुळे म्हणून शांती, समाधान, आनंद, भगवंत अशी नाव दिली तिकडे दुसऱ्या बाजूने जे मिळवायचं आहे त्याला.
कारण इंद्रियांच्या मिळवण्याच्या मर्यादा इंद्रियांना आहेत हे आपल्याला माहिती आहे आता. तर हे जे सुख आहे ते आपलं साध्य आहे अशी सर्वसाधारण आपली कल्पना आहे. हे सुख साध्य आहे किंवा दुःख नाहीसं होणं हे साध्य आहे. तर दुःख, चिंता, तळमळ, अस्वस्थता या निमित्ताने अनुभवायला येतं. तर हे आपले हे कोणाला मिळणारे अनुभव नाही, प्रत्येकाला माहिती असलेलं आहे. आता हे साध्य करायचं आहे म्हटल्यावर त्याला काहीतरी साधन पाहिजे, म्हणून मनुष्य साधन करतोय. आत्ता जो प्रपंच आहे ना त्याचं स्वरूप साधनाचं आहे हे अनेकांच्या लक्षात येते. त्यांना असं वाटतं की हा आपला प्रपंच आहे. तो प्रपंच नाही आहे, ते सुखाचं साधन आहे. साधन म्हणूनच प्रपंच करतो मनुष्य. लग्न केलं ते मला सुख व्हावं म्हणून केलं, आता पुढं काय होतं ते ज्याचं त्याला माहिती, हो की नाही. त्यानंतर मुलबाळने ते व्हावं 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 म्हणून धडपडला, मग मुलं कशी वागायला लागली की दुःख झालं, मग ते ते पुढचं नाही विचारायचं. त्याची इच्छा काय होती, मला सुख व्हावं. लग्न का केलं, सुख व्हावं. घर बांधलं ते भाड्याच्या घरात नाही, एकदा केव्हा एकदा माझ्या घरात जातोय असं झालं होतं त्यावेळेला. आपलं आठवून बघा, स्वतःच्या घरात गेले त्यावेळेला की हे अशा अवस्थेत नाही राहायचं आपल्याला, कोणाचं हे नको, माझं माझं स्वतःच पाहिजे, कोणी मला तिथून उठ नाही म्हटलं पाहिजे वगैरे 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 जे काय असेल ते. ते केलं कशासाठी म्हणजे सुखासाठी. म्हणजे शेवटी ते त्याचं साध्य म्हणून आपण जे करायला जातो ते प्रपंच त्याचं जे स्वरूप आहे त्यात ह्या अशा महत्त्वाच्या सर्व घटना घ्या, त्या सगळ्या हे सुखाचं ध्येय साध्य व्हावं म्हणून केलेले आहे. व्यवसाय केला, नोकरीला धडपडी केल्या, त्या कशासाठी केल्या, व्यवसायाच्या धडपडी कशासाठी केल्या की पैसा साठेल मग त्याच्या सहाय्याने मला सुखाची साधनं सर्व अनुकूल होतील, म्हणजे असे का साध्यासाठी हे सर्व कार्यक्रम चालू आहे आपला. त्यामुळे प्रपंच हे आपलं त्याचं साध्य करायचं आजचं साधन आहे. ते सगळे प्रपंच करून आपण ते सुख साध्य करायचा प्रयत्न करतोय, पण ते गाजर लावल्यासारखी माणसाची अवस्था झालेली आहे समोर. हे झालं की ते, ते झालं की ते, ते झालं की ते, की शेवटी ते बरं होईपर्यंत, हो की नाही, शेवटी काहीतरी होतं आणि मग त्यातून बरं व्हायला होत नाही, असं काहीतरी व्हायला लागतं शेवटी. आणि तिथेपर्यंत गेल्यानंतर लक्षात येतं की अरे मी पळतोच आहे नुसता. तर प्रपंच करून ते साध्य झालं नाही एवढाच अनुभव येतो. हा आजच्या साधनाचा आपल्या अर्थ आहे. आज आपण जे साधन करतो प्रपंचाचं त्याचा अर्थ काय शेवटी, मी का लग्न केलं, मी का शिक्षण घेतलं, की का नोकरी केली, मी का व्यवसाय केला, मी का पैसा मिळवला, मी का लोकसंग्रह केला, का मी अमुक ह्या कार्याला लागलो, हे सगळ्याचं सार आपण पहा की मला सुख मिळावं म्हणून मी लागलो. ज्या ठिकाणी गेल्यानंतर दुःख होतंय ते कोणतंही कार्य करायला मनुष्य तयार होणार नाही. आधी जर कळेल त्याला तर, किंवा दुःख झालं तर सोडायची शक्यता असेल तर सोडायला तयार होईल, ती गोष्ट ही नको, कारण मला ही त्रासाची होते. म्हणजे जे प्रपंचाचे आजचे सर्व घटक आहेत ती सगळी साधनं आहेत आणि साध्य मात्र सुख आहे. प्रपंच केला म्हणजे झालं असं जे होत नाही ते तेवढ्यामुळे होत नाही. कितीही मोठा प्रपंच झाला तरी तो शेवटी साधन असल्यामुळे ते साध्य नाही आणि ते त्याचं जे साध्य आहे ते गाठून देऊ शकत नाही हो. उत्तम परिस्थिती आहे, सगळं आहे, पण मुलं अनुकूल नाहीत. उत्तम हे आहे, सगळं घरामध्ये मुलं बाळं आहेत, पण पैसा पुरत नाही आहे. काय त्याचं असेल ते असेल, नोकरी आहे पण बॉस चांगला नाही, काय असेल ते असेल. अगदी बॉस जरी स्वतः झाला तर हाताखालचे चांगले नाहीत, म्हणजे काय कुठून दुःख वाटायचं. ते दुःखाची जी आहे ना ती इतकी विचित्र कल्पना आहे की नाही कोणी शेजारी नाही म्हणावं तर शेजारी कोणतरी राहायला आला म्हणजे बरं वाटतं, आणि नंतर तो विचित्र वागायला लागला म्हणजे वाटतं मी एकटा होतो ते बरं होतं, का म्हणले शेजारी मागे आला. अशी परिस्थिती म्हणजे कुठून दुःख प्रवेश करतं कळत नाही. म्हणजे दुःख प्रवेश करतं एवढं खरं म्हणजे सुखाचा पत्ता काही ते आपल्याला लागून देत नाही, हे प्रपंचाचं आजचं स्वरूप आहे. त्यामुळे जे आपलं साधन आहे ते प्रपंचाचं आहे, पण त्याचं खरं स्वरूप कसं आहे ते निदान एकदा समजून घ्यावं. कोण कुठे असेल तिथे त्या परिस्थितीत त्यांनी समजून घ्यावं, कुठे असेल तिथे त्या परिस्थितीत. हा सिद्धांत कधीच न लागू न होणार आहे. आपण बघा, तुम्ही कोणत्याही बाजूने पहा, हे लागू आपापल्या ठिकाणी तिथे तिथे होणार. पन्नाशीलाही होणार, साठीलाही होणार, सत्तरीला होणार, वयाच्या दृष्टीने होणार, व्यवसायाच्या दृष्टीने, कुठेही बघा, तो जो प्रपंच साधन म्हणून केलेला आहे तो कधी त्या सुखाचा पत्ता आपल्याला लागून देत नाही. आणि एकच संगत राहतो की हे केलंस की ते मिळेल, हे केलंस की ते मिळेल. दरवेळचा आपला संकल्प आठवून बघा की हा धंदा दुप्पट झाला म्हणजे मी सुखी होईन, हा तिप्पट झाला म्हणजे सुखी होईन, मी आज मी खाता खाली आहे तो वर गेलो म्हणजे सुखी होईन. वर जाऊन बघा म्हणजे काय सुख आहे ते कळतं वरती गेल्यानंतर. तो ज्या वेळेला बॉस होतो त्यावेळेला त्याला कळतं तो आज असा आहे, तो वरती मुंबईला गेला म्हणजे तिथलं सुख कळतं. म्हणजे तो आणखीन आणखीन वरती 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 जातो, तिथे तिथली तिथली काय ती परिस्थिती कळायला लागते. अरे मग त्याला वाटतं मग ते होतं ते बरं होतं, थोडं पाच हजार कमी मिळत होते बरोबर आहे, पण ते बरं होतं म्हणजे हे नंतर कळतं, पण तोपर्यंत ती रिव्हर्स नाही घेता येत गाडी ना, प्रपंचाच्या गाडीला रिव्हर्स नाही आहे, त्यामुळे तिथे एकच फक्त पुढे जायचं अजून पुढं. मग आता तिथून शेवटी मग बाहेर पडायचं कुठेतरी बोगद्यात जसा शिरलेला मनुष्य असावा तशी अवस्था प्रपंचाची माणसं आहे की नाही, तो तिकडूनच बाहेर पडू शकतो, आता त्याला पर्याय नाही काय. आणि शेवटी बाहेर पडायला कुठे नाही पडला तर परमेश्वर बाहेर काढतो, शेवटी <laughs> निसर्गच बाहेर काढतो आणि अनेकदा अंधारातच राहतो शेवटी. असं हे अवश्य अंधारे वेढले तया, असं शेवटी प्रसंग प्रपंचात परिस्थिती येते आणि अंधारात म्हणजे दुःखातच मनुष्य शेवटी जातो. तर जे साधन आज आपण करतो त्याची अवस्था अशी आहे. म्हणून संतांनी सुखाची, खऱ्या सुखाची साधनं शोधली, त्याला नाम असं म्हणतात. त्या साधनांचा राजा जो आहे त्याला नाम असं म्हणतात. सुखाची साधनं खरी कोणती आहेत हे आम्ही तुम्हाला सांगतो. म्हणून संतांचं महाराजांचं वचन आहे, आपल्याला माहिती असेल की संतांनी सुखाचा शोध लावला आहे, समाधानाचा शोध लावला आहे. ते सुख शब्द मुद्दाम वापरत नाहीत, कारण आपण जे सध्या आपल्याला सुख म्हणजे काय आहे त्याची कल्पना आहे की एक तासभर अस्वस्थता आहे, जेवलो की स्वस्थता आहे, की सुख झालं की झालं सगळं शांत, की पुन्हा चार वाजता परत लोकांच्या चहाची तयारी करायला झाली. हे जे आहे सगळं हे माणसाच्या सुखाची अवस्था, म्हणून ते समाधान शब्द वापरतात, म्हणजे आनंद शब्द वापरतात, त्याला प्रतियोगी नाही, दुसरं शब्द नाही. असा शब्द वापरायचा म्हणजे कळेल की सुख आणि आनंद याच्यामध्ये फरक आहे. तर हा जो आनंद आहे त्याचा शोध म्हणजे त्या समाधानाचा शोध म्हणजे त्याच्या साधनाचा शोध संतांनी लावला आहे, हे महाराजांचं म्हणणं आपल्याला लागू होणार आहे. त्याच्यासाठी अनेकांनी अनेक प्रकारच्या साधनांचा शोध लावला. जशी प्रपंचात सुखी होण्यासाठी आपण शिक्षणापासून शेवटच्या त्या अगदी व्यवसायातल्या यशापर्यंत किंवा नोकरीतल्या यशापर्यंत सर्व साधनांचा शोध लावला, अगदी पार मुलं नातवंडपर्यंत शोध लावले, हे सगळे आपण लावलेले शोध प्रपंचातले, ते उपयोगी पडत नाहीत हे कळल्यानंतर संतांनी समाधानाचा शोध लावायचा स्वतंत्र प्रयत्न केला. त्यात त्यांना जी साधनं सापडली, त्यात ध्यान सापडलं, कोणाला योग सापडला, कोणाला आणखीन काय सापडलं, वैचारिकता सापडली, खूप मार्गाने प्रयत्न केलेले आहेत, विशालता सापडली, कितीतरी प्रयत्न आहेत. हे सगळी साधनच आहेत. या साधनांचा राजा म्हणून जो सापडला त्याला नाम असं म्हणतात. हा साधनांचा राजा, कारण बाकी सगळ्यांना काहीतरी उपाधीची, कसल्या तरी अनुकूलतेची गरज आहे, कुठलं तरी अनुकूलता पाहिजे. ध्यानाला बसायचं आहे, त्याला मांडी घालून अर्धा तास काय पाच मिनिटं वीस मिनिटं काय ते बसता आलं पाहिजे. चित्त दुसरीकडे जात आहे, त्यात लक्ष लागत नाही, अशी माझी अवस्था आहे. किंवा यात्रा, तीर्थयात्रा, देवदर्शन, नाना साधनं याच्यामध्ये अनेक प्रकारचे आहेत. प्रत्येक साधनाला कसली तरी दुसरी उपाधी आहे, कसली तरी गरज आहे, अशी साधनं आहेत. काहीही करायला जा, यात्रेला जा, पैसा पाहिजे, शारीरिक अनुकूलता पाहिजे, बाहेर गेले तर जेवण मानवलं पाहिजे, तिथे जे काय पाणी ट्रीटमेंट काय जे देतील ते सगळं आपल्याला पचलं पाहिजे, नाही तर देवदर्शनाला जाऊन शेवटी डोक्याला हात धरून परत येतो मनुष्य आणि म्हणतो फुकट गेलो हो, एवढं खर्च करी खर्च झाला, इथं असं झालं, तिथं तसं झालं, इथं लक्षण होतं, ते बडवे होते, ते अमुक होते, ते गेल्यावर माझी भावनाच कमी झाली आणि अमुक झालं तमुक झालं. ते हे सगळं काय आहे, ही सगळी साधनं आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी त्याला परत उपाधी आहे. तर अशा उपाधी जर बाजूला गेले तर ते होईल, पण ती उपाधी बाजूला करण्याचं कशात सामर्थ्य नाही बाकीच्या साधनामध्ये, म्हणून नामाला साधनांचा राजा म्हटलं अशासाठी त्याला उपाधी नाही आहेत. आता ते साधन हे बरोबर आहे, ते त्याचं समाधान हे ध्येय गाठून देणार हे बरोबर आहे, पण ते साधन म्हणून करतो त्यावेळेला त्या साधनाला नामाला उपाधी नाही, पण लाभावी अशी इच्छा निर्माण होते माणसाला काहीतरी. मी आंघोळ केल्यावर करीन, मी मग ती अमुक करीन, मग मी ते देवासमोर बसून करीन, मग मी ते सकाळी करीन, मी त्यापूर्वी काही खाणार नाही, मी अमुक नाही, मी तमुक नाही. का माणसांच्या किती कल्पना असतात. नामाच्या बाबतीतच सांगतो, बाकी तुमचं साधन मला मान्य आहे कुठलं असेल ते, हो की नाही. काय संध्या करायची, शुचिर्भूतपणे करावी, देवदर्शनाला जायचे, आंघोळ करून जावं, हे ही उपाधी आहेत त्या त्या साधनांच्या, त्या मान्य आहेत. पण नामाला उपाधी नाही आणि तुम्ही ती लावू नका असं महाराज सांगतात, ते लक्षात ठेवण्यासारखं आहे. तर ते लक्षात ठेवून ज्यांनी साधन केलं त्यांना आता हा इशारा आहे पुढचा, की हे साधन नसून साध्य आहे असं वाटावं. आता साधन कशासाठी करायचं, साध्य मिळावं म्हणून करायचं. इथं असं म्हणण्याचा अभिप्राय आहे की तेच साध्य आहे. तर असं कसं होईल? नाम काय करतं ते आपण बघूया क्षणभर. महाराजांच्या भाषेपासून सुरुवात करायची म्हणजे आज आपल्याला मनाला क्षुब्धता आहे, अशांतता आहे, तळमळ आहे ना, नाम घेतलं म्हणजे तुरटीसारखं होतं असं महाराज म्हणत. तुरटी फिरवली आणि मन ठेवून दिलं म्हणजे समजा झोपण्यापूर्वी एक तासभर जर नामाची तुरटी फिरवली मनामध्ये आणि जर मन तसंच आठ तास ठेवून दिलं तर सकाळी शांत चित्ताचा अनुभव येतो. तर हा नामाचा तुरटी, तुरटीनंतर काय करायचंच नसतं पुढे, तुमचं काही कामच नाही उरलेलं आता, आता काही करायचं नाही, आता फक्त ते ठेवून द्यायचं. ते पाणी तसंच शांत ठेवलं म्हणजे आपोआप तळाला गाळ बसतो आणि स्वच्छ तळ दिसतो माणसाला, इतकं नितळ पाणी होतं. हा आपल्या व्यवहारात जो अनुभव आहे ते तुरटीसारखा आहे. नामाची स्वतःची काही लक्षणं आहेत ती लक्षात घेऊ, ते आपल्याला माहिती आहे. दुसरी गोष्ट, मी नाम घेतो त्यावेळेला माझं लक्ष लागत नाही, ही तक्रार असते की नाही, मी नाम घेतो पण माझी एकाग्रता होत नाही, विचार भरकटतात, अमकं होतं तमकं होतं. तुम्हाला हे कळतं ना? कळतं. कुणाला कळतं हे? <laughs> मला रहदारी चालली हे कसं कळतं? मी पाहतो म्हणून कळतं. मग पाहणारा रहदारी असतो का? नाही, तो पाहणारा असतो म्हणून त्याला ते कळतं ना. त्याचा अर्थ तुम्ही पाहणारे कोणीतरी वेगळे आहात याचे नाम तुम्हाला जाणीव देत आहे. ज्याचं नामात एकाग्रता होत नाही त्यांनी जरूर लक्षात ठेवावं की एकाग्रता होत नाही याचाच अर्थ मी कोणीतरी स्वतंत्र आहे की जो ही एकाग्रता होत नाही हा अनुभव सांगतो. तो कोण सांगतो? मीच जर समजा रहदारी असेल तर मी काय सांगणार की रहदारी चालली आहे म्हणून? ते नाही सांगता येणार मला. मी ज्या वेळेला इथे उभा आहे तेव्हा हे वेगाने पळतायत, हे सावकाश जात आहेत, हे असं करतायत, हे भांडतायत, हे अमकं होते, हे सगळं सांगतो कोण? त्यामुळे तटस्थतेचं केंद्र स्वतःच्या ठिकाणी निर्माण करणं हे काम नाम तयार करीत असतं. ते बाजून राहून पाहतं म्हणून कळतं की अरे हे सगळं असं आहे, आज प्रपंचाचं स्वरूप आहे. मला सांगा, समुद्रात जो गटांगळ्या खातोय, नाकातोंडात पाणी जाते, तो काय समुद्राचं स्वरूप सांगेल? समुद्राचं स्वरूप कोणी सांगावं? जो काठावर बसलाय त्याने. समुद्र महा असा आहे, तसा आहे, शांत आहे, ते लाटा आहे, तमका आहे, तमका आहे, माझं हे पुरत नाही, आपली दृष्टी जाते तिथपर्यंत समुद्र आहे वगैरे, हे कोणाला? जो गटांगळ्या खात नाही त्याला. मग जो प्रपंचात गटांगळ्या खातो त्याला स्वतःचं प्रपंचाचं स्वरूप सुद्धा सांगता येत नाही, अशा अवस्थेत वर्षानुवर्ष जातात. पण जो नाम घेतो तो बाजूला उभा राहून ठरवतो की ही गोष्ट सुखाच्या कल्पनेने केली पण ती सुखाला पडली नाही, हे बघणारा कोण असला तर सांगू शकेल, नसला तर सांगता येत नाही. म्हणून प्रपंचाचं खरं स्वरूप कळायला नाम उपयोगी पडतं, कारण ते तटस्थ आहे, ते प्रपंचाच्या बाहेर आहे, ते प्रपंचातलं नाही आहे. म्हणून त्याला उपाधी लावायच्या नाहीत, कारण उपाधी म्हणजे प्रपंच आहे. तर मी जर त्याला आंघोळी नामकीन नमक्या उपाधी लावायला गेलो तर ते पुन्हा प्रपंचात पडतं, मग ते पुन्हा खरं स्वरूप सांभाळू शकत नाही, ते त्यात अडकतं. म्हणून बाजूला ठेवलं म्हणजे ते सांगतं की हा प्रपंच आहे, अरे असा आहे. तर असा प्रपंच आहे सांगणारा कोणतरी माझ्यामध्ये तटस्थ आहे, तो निर्माण करण्याचं सामर्थ्य नामामध्ये आहे, म्हणून ते तटस्थतेचं केंद्र निर्माण करू शकतं. दुसरी गोष्ट, हे जे सगळा व्यवहार चाललेला आहे हा कुणाच्या सत्तेचा आहे याचा बोध करून देण्याचं सामर्थ्य नामामध्ये आहे. म्हणून ते नाम घेतल्यानंतर कसली तरी जाणीव होते एक वेगळी की अरे हे जर सगळा व्यवहार हा रस्त्यावरचा आहे, हा जर चालतो आहे तर रस्त्यावरचा चालणारा स्वतःच्या सत्तेने चालतो, त्याची दिशा आहे, तो कुठून तरी आलाय, कुठेतरी जायचा आहे, तो धडकतोय, पडतोय, आपटतोय, सगळं करणार, पण त्याचं काहीतरी स्वतंत्र आहे. म्हणजे माझ्या मनाचे सुद्धा जे व्यापार चाललेले आहेत किंवा माझं जे एकूण काय सगळं आजचं जीवन आहे हे सुद्धा चालवणारं कोणीतरी असणार ना, तो दुसरा आहे ना. मी नाही चालत रहदारी ही सगळी नाही चालवत, म्हणजे तो दुसरा कोणीतरी चालतो, तो चालवणारा चालवत असेल ठीक आहे, पण तो चालतो, तो स्वतः चालवतो तोच ना, तो वेगळा, म्हणजे तो माझ्यापासून वेगळा आहे ना. मग अशा ह्याला करणारा करता पण कोणीतरी वेगळा आहे याची जाणीव देण्याचं सामर्थ्य नामामध्ये आहे. हे सगळं नाम करतोय हे आपल्याला का बघायचं? आता यांत्रिकपणा असतो नामामध्ये, बरोबर आहे, पण तो सत्व यांत्रिकपणा आहे. यांत्रिकपणा नामाला येतो, त्यामुळे नामाच्या शंका दूर करून मग नाम हे साध्य कसं ते बघू आपण. तर नामाबद्दल हे शंका येतात की काय सारखं आपलं राम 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 हे म्हणत बसले किंवा काय कृष्ण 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 म्हणत बसले, ह्यांनी काय होणार आहे असं वाटतं. त्यांनी काय होणार आहे ते करून बघा, म्हणजे लक्षात येईल त्यांनी काय होतं ते. ती तुमच्या मनामध्ये जी यांत्रिकता आजच आहे, आज मला मला सांगा, सकाळी उठल्यापासून किती प्रकारचे वेगळे दिनक्रम आपण आजपर्यंत करतो.
दहा वर्षाचं, पाच वर्षाचं, एक वर्षाचं, सहा महिन्याचं, आपल्याला जे असेल ते कुठलंही एक आयुष्य घ्या आणि बघा सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण ज्या गोष्टी केल्या त्याच गोष्टी वर्षानुवर्ष करतोय, कंटाळा येत नाही त्याचा. परत सकाळी उठून तेच, झोपेपर्यंत मनुष्याच्या त्याच ऍक्टिव्हिटी चालली आहेत. अहो तसलीच स्वप्न माणसांना पाच पाच वर्ष पडतात.
परत अंगावर बैल येतोच, परत मी कुठेतरी अडकतोच, परत ती गाडी माझ्याच अंगावर येते, परीक्षेच्या आदला दिवस असतो, मला जायला उशीर होणार, ते सगळं ठरलं, काय कळत नाही. हे वर्षानुवर्षे हीच स्वप्न पडतात की परीक्षेची वेळ झाली, अकरा वाजले आणि मी अजून घरात आहे, असं काहीतरी स्वप्न पडतं. आता हे कित्येक लोकांना कित्येक वर्ष स्वप्न पडते, काय फरक पडत नाही. जीवनात बाहेरचा सुद्धा फरक नाही, स्वप्नात कुठला फरक असणार? असलं काहीतरी झालेलं आहे आपल्या जीवनात. हे जीवनाचं बघणार कोण? ती यांत्रिकता आहे सगळी, तर ती जीवनात आलेली आहे, तर ती यांत्रिकता घालवायला आता राम राम ही यांत्रिकता नाही आहे का? ती यांत्रिकताच आहे. म्हणून महाराज म्हणले काट्याने काटा घालायचा आहे, असं आहे. ही यांत्रिकता आहे ना, तर ही पण एक यांत्रिकता आहे. ती यांत्रिकता व्हरायटी करू इच्छिते, ही यांत्रिकता कोणतीही व्हरायटी करू इच्छित
नाही, एकच. म्हणून एकाच नामाचा जप बोलिला तो जो आहे ना, तो जप बोललेला आहे तो एकाच नामाचा बोललेला आहे, एक नाम घेत राहिलेला आहे मनुष्य. ठीक आहे, बाहेरचं जे व्हरायटी करत बसलेले ते ते शंभर पदार्थ केल्यावर एकशे एकावा नवीन पाककृतीमध्ये मिळतो का बघणार, हो की नाही? किंवा कोणाला तर शिकून घेणार, पण शेवटी पदार्थच ना, म्हणजे तेच परत, म्हणजे हे जे आहे ते तेच ते आहे, त्यात ते व्हरायट्या करायला जातं, त्यामुळे आणखीन आणखीन व्याप चित्ताचे वाढत जातात. इथे एकच व्हरायटीच नाही त्याच्यामध्ये, म्हणजे यांत्रिकता म्हणायचं पण व्हरायटी कुठे आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये विविधता नाही. त्यामुळे ते एका अर्थाने एकताकडे नेतं. आणि म्हणून ही सगळी बाकीची जी व्हरायटीची आवड मनाला लागली आहे, ज्याच्यामुळे अस्वस्थता येते, ती सगळी काढण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे. ते जितका खोल काटा आहे तितका खोल दुसरा काटा त्याच्या खाली जाणारा लागतो. म्हणून इथे व्हरायटी नसलेला काटा आहे. ती यांत्रिकता आहे, पण ती कशी आहे की ती यांत्रिकते पलीकडची यांत्रिकता आहे, म्हणून त्याला सत्व यांत्रिकता असं म्हटलेलं आहे. रमणांना हा प्रश्न विचारला होता, तमस आहे यांत्रिकता म्हणजे रिपिटिशन आहे, रिपिटिशन is तमस, तो गुणा तमसचा गुण आहे तो, तमोगुणी ज्या गोष्टी आहेत त्या रिपिटिशनच्या असतात. आता मी त्यात खोलात जात नाही, पण ते म्हणजे मग हे रिपिटिशन ही जी नामाची आहे ही तमस नाही का, तर ती सत्व तमस आहे, तसं सत्व यांत्रिक आहे. कारण ती शेवटी काय काम करते, तुमची यांत्रिकतेचा काटा काढून देते. मग जीवनात व्हरायटी नसली तरी चालते, जे आहे ते माणसाला आनंदात तो राहतो. सारखी घरं बदलत राहा, सारखं हे बदलत राहा, सारखे पदार्थ कपड्याची व्हरायटी करत राहा, अमकं करत राहा, तमकं करत राहा, सारखं माणसाला जे चाललेलं आहे ते तेच आहे, पण त्यात काहीतरी नाविन्य आणावं असं सारखं त्याला वाटत असतं. ना मला शांत बसलेला आहे, आली व्हरायटी उत्तम, नाही आली तरी उत्तम, कारण त्याची ते काटा त्याच्या खाली गेलेला आहे. आता तो ते त्याच्या खाली जाणार आणि ती यांत्रिकता किंवा ते सगळं काय जे सारख्या हौस आहे सगळी ती काढून टाकणार आणि त्याला शांत करणार, मग चित्त शांत होणार. त्यामुळे हे सगळं नाम करतं. नामाचे बाकीचे गुण आपले अनेक वेळेला चर्चा झालेले आहेत. मनाला सामर्थ्य देण्याचं, रिचार्जिंग करण्याचं सामर्थ्य नामामध्ये आहे, तेच घेण्याचा काळ आता आपल्यासमोर आहे, म्हणून हे बरोबर आज आलं. तर तेव्हा आता आपण असं बघू की हे सगळं जर असं आहे तर हे साधन झालं, मग ते साध्य होईपर्यंत घ्यावं असं का म्हटलं? तर अनेकांचं काय होतं की नाम घ्यायचं आहे, पण महाराजच म्हणलेत ना की ते सुटले पाहिजे.
त्यामुळे आत्तापासूनच सोडण्याचाच अभ्यास जास्त जास्त करण्यापेक्षा असली काहीतरी ज्या शंका आहेत, बौद्धिक शंका, त्यांना हे उत्तर असतं की ते सगुण आहे, पण ते काही प्रमाणात सगुण आहे. मी ते घेतो, मला जाणीव होते, एवढ्या अर्थाने सगुण आहे. नाम म्हणून बाहेर काय दाखवता येतं मला सांगा? काही दाखवता येत नाही. इथला कुठला पदार्थ दाखवता येतात हे म्हणजे नाम नाही दाखवता येत. म्हणजे ते सगुण आहे का नाही? आता मला उच्चार करतो म्हणजे सगुणाची काहीतरी त्याला टोन आला की नाही, काही क्वालिटी आली की नाही, काहीतरी त्याला रंग आला की नाही, काहीतरी कुठलं तरी दृश्य गुण आला की नाही. नाम घेतो काय अगदी विठ्ठल विठ्ठल म्हणू दे, काय जे म्हणतोय तर विठ्ठल विठ्ठल उच्चार आहे ना, उच्चार आहे म्हणजे त्याला गुण आहे ना, काहीतरी शब्दाचा काहीतरी गुण आला ना त्याला, म्हणजे कुठल्या तरी गुणामध्ये ते आहे. ही गोष्ट खरी. ते जे वेळेला इतकं होईल की ज्या वेळेला ते विठ्ठल विठ्ठल म्हणतो याचं भान निघून जाईल, त्यावेळेला ते निघून जाईल. म्हणजे ते घ्यायचंच आहे, पण ते साध्य हे व्हायलेपर्यंत घ्यायचं आहे. ते साधन आहे असं वाटतंय तोपर्यंत याच्या साह्याने जे साध्य होणार आहे त्याच्याकडे लक्ष असतं, नामाकडे नसतं. जे साध्य व्हायचंय त्याच्याकडे लक्ष आहे तोपर्यंत नामामध्ये लक्ष राहते. ते किती आहे तर साधन म्हणून आहे, साध्य म्हणून नाही. त्यामुळे हे घेतलं की पुरेच आहे असं होत नाही. हे घेऊन आता मला जे साध्य होणार ते होणार का नाही, होणार का नाही, म्हणजे प्रपंच झाला परत. हे झाल्यानंतर साध्य होणार का नाही, प्रपंचात हेच चाललेलं आहे ना, अमुक एक गोष्ट होणार का नाही ह्याच्याच काळजीनं अस्वस्थ झालेलं आहे. ती काळजी घालवण्यासाठी ते साध्य आहे इथपर्यंत यावं लागतं. मग ते अखेर सुटले पाहिजे असं महाराज म्हणाले. सुरुवातीला मध्ये कुठं नव्हे, अखेर म्हणजे ज्या वेळेला नाम घेऊन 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 असं होईल की आता काही सुचत नाही, दुसरं आठवतच नाहीये, अशी अवस्था झाली, त्यावेळेला तो शांत बसतो. नाम घेताना असं काही वेळेला होतं, आपण बघितलं असेल, ते मोठं नाम सुटणं सोडून द्या, छोटं नाम सुटणं आपल्याला माहिती असेल की घेता घेता अशी एक शांत चित्ताने खरोखरच उत्तम क्वालिटीचं नाम झालं असेल तर अशी अवस्था येते की आता आपण नाम घेतो हे विसरून जायला होतं माणसाला, आणि तो नुसताच बसून राहतो चांगल्या अर्थाने, काहीही चुकीचं नाही, अगदी चांगल्या अर्थाने शांत आहे, नुसताच स्वस्थ आहे. ह्या वेळेला नाम थांबलं. आता ते जे थांबलं म्हणजे ते तिथेपर्यंत घेण्याचं काम माझं आहे, तिथे ते साध्य बनतं. कारण ते साध्य झालं की आणखीन काही उरत नाही करायचं पुढे. साध्य काय असतं? साध्य तुमचं साधन थांबवतं. साध्याचं स्वरूप काय की त्यांनी साधन थांबवलं पाहिजे. म्हणजे मिळाल्यानंतर आता गावाला जायचं हे जर साध्य आहे, आपण साध्या भाषेत घेऊ, गावाला जायचं हे जर साध्य आहे तर आता तिथे पोहोचल्यानंतर तुम्ही पुढे किती प्रवास करा, प्रवासाचा प्रश्नच मिटतो ना. कारण तुम्हाला अमक्या गावाला मुंबईला जायचं आहे, मुंबईला गेला की संपलं, पुढे आता काय जायचं नाही कुठे, कारण तेच तुमचं साध्य होतं ना. तसं इथे तुमच्या मनाचं नाहीसे होणं हे साध्य आहे. ते नाम इतकं होतं की त्यावेळेला त्या क्षणी आता काही कुठे जायचं उरत नाही, मन शांत झालेलं आहे. मग आता ते साध्यच झालं की नाही नाम आहे. नाम हे साध्य होतं, पण ते तशा त्या अवस्थेलाच गेलं की होतं. म्हणून तोपर्यंत लक्षात ठेवावं की याच्या सह्याने मला काय करायचं नाही आहे दुसरं, मला फक्त नामच घ्यायचं आहे. ते अशा अवस्थेपर्यंत घ्यायचं आहे की मला ते घेतो आहे हे सुद्धा विसरून जावं, याचं सुद्धा भान जावं. म्हणजे थोडक्यात साध्य साधन एकच झालं, अशा अवस्थेपर्यंत ते घ्यायचं आहे, म्हणून ते साध्य समजावं. आता हे मी नाहीसं कसं करतं, तर हा जो मी आहे ना तो काळजीत आहे की हे साध्य होईल का नाही, ते साध्य होईल की नाही, तो त्यावेळेला थांबला.
त्याचं ऑपरेशन थांबलं, त्याचे काम थांबलं. ते काम थांबल्यामुळे जे साध्य करायचं होतं तेच साध्य झालं. कारण शेवटी सगळे प्रपंचाचं करण्याचं सार शेवटी मीला आणखी बळकट करणं, या पलीकडे काही नसतं. तर तसं इथे नाही आहे, ते मीला नाहीसं करणं हे साध्य आहे. ते आपोआप साध्य झालं, कारण तो घेणारा सुद्धा कुठे आहे याचं आता भान राहिलं नाही, घेणारा कुठे आहे याची जाणीव राहिली नाही, घेतो आहे याची जाणीव राहिली नाही, एवढं झालं एवढं व्हायचं आहे वगैरे असल्या जाणीवा राहिल्या नाहीत, म्हणून ते साध्यच बनलं. ते साध्य बनेपर्यंत आपल्याला आज ते साधन वाटतंय, ते साध्यपर्यंत घ्यावं. जी गोष्ट साधन आहे तीच गोष्ट साध्य कशी समजायची, तर नाम घेता घेता ते तुमचं घेण्याची क्रिया थांबवून टाकतं शेवटी, म्हणून ते साध्य ठरतं. की जे आणखीन वेगळं काय व्हायचं नाही आहे, ते गेलं की संपणार. आता अगदी आजच्या वेळ खूप उशीर झाला आहे म्हणून फक्त एक उदाहरण शेवटी आपल्याला देतो आणि थांबतो, म्हणजे बाकीचं त्याचं उलगडा आता आपण नाम घेऊनच करा, कारण आता आपल्याला वेळ पण मिळणार. आपण आपण काय चार आठवडे आता तीन चार आठवडे भेटत नाही, तर त्या काळात सर्वात सोपं करण्यासारखं तेच आहे. बाकीचं जे आपल्याला त्यात करता येईल ते करा. पण नामाच्याबद्दल एक थोड शेवटचा एक आपल्याला मुद्दा सांगतो की समजा एक लाकूड आहे, ते आपल्याला नाहीसं करायचं आहे, म्हणजे हे मी लाकडासारखंच आहे, तो आणखीन आणखीन बलिष्ठ होत जातो. आपण जसं एखादं झाड लावतो ते आज डहाळीसारखं आहे, ते हे आहे, ते मोठा होणार, ते आणखीन होणार, मग त्याला आणखीन तुम्ही घाल, वडासारखी झाडं आहेत, पिंपळासारखी झाडं आहेत, ज्याचा विस्तार सुद्धा तुमच्या ह्याच्यात येणार नाही, हाताच्या ह्याच्यात येणार नाही. एखादं छोटं झाड आहे हातात उचलतो मनुष्य, पण पिंपळाला किंवा ह्याला तो मिठी घातली तरी त्याच्या हातात येणार नाही, एवढे त्याचे घेर असतात, एवढे प्रचंड झाडं वाढतात. तर मी तसाच वाढतो बरं का अनेक वेळेला काहींचा, तर तसंच आहे. तर ते त्याचं नष्ट करण्याचं काम आहे. आता एक ओंडका आहे हा लाकडाचा समजा, अशी कल्पना करून तो आपल्याला नष्ट करायचा आहे. तुम्ही काय कराल, तुकडे कराल, पीस कराल, अमकं कराल, त्याचं काय कराल जास्तीत जास्त? खरा नष्ट कशाने होतो? जाळ्याने नष्ट होतो त्यातल्या त्यात. लाकूड पण संपतं, एवढं तरी खरं, राख राहू द्या. पण आता हा जो अग्नी आहे तो त्या त्या अग्नी दिल्याशिवाय ते लाकूड नष्ट होईल का? तर त्या लाकडाला आपण अग्नी दिला, तर लाकडाला अग्नी दिला, काय ते पेटवलं, ते पेटल्यावर ते सुरू झालं जळायला, कमी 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 व्हायला सुरुवात झालं. आता अशी एक वेळ येईल जी ज्या क्षणी लाकडाचा भाग शिल्लक राहणार नाही, तो ज्या वेळेला शिल्लक राहणार नाही त्यावेळेला अग्नी पण शिल्लक राहणार नाही. ते म्हणजे साध्य, म्हणजे साधन. पुन्हा आपण परत एकदा संतछायामध्ये नवीन ह्याच्यात एकत्र यावं अशी त्यांना प्रार्थना करूया. यापेक्षा आपल्या हातात काही नाही, त्यांनी ते सगळं पूर्ण करावं. तेणे याची काया उद्धरेन, तेणे याची काया उद्धरेन, उद्धरेन, सदा संत छाया देई देवराया, सदा संत छाया देई देवराया.
तेणे याची काया उद्धरेन, तेणे याची काया उद्धरेन, उद्धरेन. सदा संत छाया देई देवराया, सदा संत छाया देई देवराया. उद्धरेन त्याने केल्यावरी कृपा, उद्धरेन त्याने केल्यावरी कृपा. हाची मार्ग सोपा दिसतसे, हाची मार्ग सोपा दिसतसे, दिसतसे. सदा संत छाया देई देवराया, सदा संत छाया देई देवराया. दिसतसे साधन कर्मयोग ज्ञान, दिसतसे साधन कर्मयोग ज्ञान. अवघे हे कठीण वाटतसे, अवघे हे कठीण वाटतसे, वाटतसे. सदा संत छाया देई देवराया, सदा संत छाया देई देवराया. वाटतसे शरण जाणे ही कठीण, वाटतसे शरण जाणे ही कठीण. माझे मिजमी पण आड येते, माझे मिजमी पण आड येते, आड येते. सदा संत छाया देई देवराया, सदा संत छाया देई देवराया. आड येते त्याला सगुण उपाय, आड येते त्याला सगुण उपाय. सावली शिलाय संतांची या, सावली शिलाय संतांची या, संतांची या. सदा संत छाया देई देवराया, सदा संत छाया देई देवराया. संतांची या ठाई अपार ही दया, संतांची या ठाई अपार ही दया. दीना उद्धराया राखतील, दीना उद्धराया राखतील, राखतील. सदा संत छाया देई देवराया, सदा संत छाया देई देवराया.
तेणे याची काया उद्धरेन, तेणे याची काया उद्धरेन, उद्धरेन. सदा संत छाया, सदा संत छाया, सदा संत छाया, सदा संत छाया. जानकी जीवन स्मरण जय जय राम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महारुद्र हनुमान की जय. मंगलमूर्ती मोरया. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.